यांचे ठाण्यातील आनंदनगर चेक नाका या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलंय आणि त्यांच्यावर अजित पवार कल्याण इथं सभेसाठी रवाना झालेले आहेत अशी देखील माहिती समोर येते. अजित पवार यांचं ठाण्यातील आनंदनगर चेक नाका या ठिकाणी जोरदार जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आज त्यांचा कार्यकर्ता मेळावा पार पडतोय आणि याच निमित्तानं अजित पवार हे रवाना झालेले असून या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलंय. तर कल्याण इथल्या सभेसाठी आता अजित पवार हे रवाना झाल्याची माहिती समोर येते. आज कल्याणमध्ये त्यांची सभा देखील पार पडणार आहे आणि याच मेळाव्यातून अजित पवार कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अजित पवार यांचं ठाण्यातील आनंदनगर चेकनाका या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. आज अजित पवार गटाचा मेळावा या ठिकाणी पार पडतोय. पहिल्यांदाच कल्याणमध्ये अजित पवार यांची तोफ धडाडणार आहे आणि यासाठी आता अजित पवार रवाना झालेले असून ठाण्यामध्ये आनंदनगर चेकनाका या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत केलंय. त्या ठिकाणची आपण सध्याची ही दृश्य पाहतोय. अजित पवार आता कल्याणसाठी रवाना झालेले आहेत. दरम्यान ठाण्यामध्ये त्यांचं कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा आज मुंबईमध्ये पार पडणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मोठी बॅनरबाजी माटुंगाच्या षण्मुखानंद हॉल परिसरामध्ये करण्यात आली. जवळजवळ सगळ्याच बॅनरवरती आमदार नवाब मलिक यांचा फोटो झळकत असून त्यांचा फोटो सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. याशिवाय घड्याळ तेच वेळ नवी असा उल्लेखही या बॅनरवर करण्यात आलाय.
लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे दोन मेळावे रविवारी मुंबई आणि ठाण्यात पार पडणार आहे. कल्याणमध्ये अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा असेल तर मुंबईच्या षण्मुखानंद हॉल येथे अजित पवार गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने मोठी जय्यत तयारी या संपूर्ण परिसरात करण्यात आलेली आहे. मोठी बॅनरबाजी देखील केल्याचं दिसून येत आहे. घड्याळ तेच वेळ नवी या घोषवाक्य देत हा मेळावा जाहीर करण्यात आलेला आहे आणि आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने अजित पवार गटाच्या सगळ्याच नेत्यांचे बॅनर इथे लावण्यात आलेले आहेत. एक बॅनरवरील एक चेहरा अतिशय प्राकर्षाने जाणवतोय, तो म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार नवाब मलिक यांचा. अगदी काही महिन्यापूर्वी त्यांची जेलमधून सुटका झालेली होती आणि त्यानंतर जेव्हा हिवाळी अधिवेशनामध्ये नवाब मलिक यांची एंट्री झाली आणि ते जेव्हा अजित पवार गटासोबत बसले तेव्हा मोठा वाद निर्माण झाला होता. स्वतः भाजपने देखील त्यावरती आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर नवाब मलिक यांना अधिवेशनातून काढता पाय घ्यावा लागला होता आणि त्याच नवाब मलिक यांचे फोटो हे जवळजवळ सगळ्याच बॅनरमध्ये लागल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन मेळावे आज पार पडणार आहेत आणि त्याची जय्यत तयारी ही करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जवळजवळ सगळेच नेते आज या मेळाव्याला उपस्थित राहतील. राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईमध्ये फारशी ताकद नाहीये, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर जास्तीत जास्त कार्यकर्ते कसे आपल्या बाजूने येतील आणि त्या अनुषंगाने अजित पवार हे कार्यकर्त्यांना कशी साथ घालतात हे पाहणं महत्त्वाचं राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप कुलकर्णीसह सचिन गाड, Saam TV, मुंबई.